ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत टिपू सुलतान जयंतीनिमित्त दुआ फाउंडेशनतर्फे भव्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर. निपाणीमध्ये टिपू सुलतान जयंतीनिमित्त दुआ फाउंडेशनतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी दुआ फाउंडेशन आणि नदाफ हायटेक डोळ्यांचा दवाखाना रबकवी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळ्यांची तपासणी तसेच आवश्यक येथे मोफत नेत्र शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी निपाणीतील उर्दू स्कूल समोर अंजुमन हॉल, शादी महल येथे हे रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर भरवण्यात येणार असून निपाणी शहर व परिसरातील नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन फाउंडेशनतर्फे करण्यात आलं आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत हाफिज अलीम हुसेन शेख, दुआ फाउंडेशनचे अध्यक्ष जावेद काझी, उपाध्यक्ष हुजेब बागवान, सेक्रेटरी फुरंखान कुन्नुरे, फाउंडर मेंबर्स अब्बास फरास, पप्पू अण्णा मोतीवाला, इम्रान बडेगर, सद्दाम नगारजी, सैफुल पटेल, टिपू सुलतान नणदी, आताउल्ला जमादार, गौस मुल्ला आदी उपस्थित होते. फाउंडेशनतर्फे सामाजिक बांधिलकीतून राबवला जाणारा हा उपक्रम नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.
दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त दुआ फाउंडेशनच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे.